नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनात आपण शंभर टक्के करा R two B strain intramass इंजेक्शनचा वापर. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की गावरान कुक्कुटपालनात आता आपण शंभर टक्के करा R two B strain intramass इंजेक्शनचा वापर. मग गावरान कुक्कुटपालनात R two B strain intramass इंजेक्शनचा वापर का करावा? गावरान कुक्कुटपालनात आर टू बीचा वापर कधी करावा? गावरान कुक्कुटपालनात आर टू बीचा वापर कसा करावा? आणि गावरान कुक्कुटपालनात आर टू बीचा वापर केल्यानंतर आपल्याला कोणकोणते फायदे होणार? ह्या आपल्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओ अंतर्गत आपल्याला सविस्तर मिळणार आहेत. त्याच्यामुळं व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat हे जे सोशल मीडियाचे साधनं आहेत यांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक या ठिकाणी शेतकरी मित्राला, कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच मानणार आणि आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी कृपया व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की गावरान कुक्कुटपालनात आता आपण शंभर टक्के करावा आर टू बीचा वापर. मग गावरान कुक्कुटपालनात आर टू बीचा वापर का करावा? गावरान कुक्कुटपालनात आर टू बीचा वापर कधी करावा? गावरान कुक्कुटपालनात आर टू बीचा वापर कसा करावा? आणि गावरान कुक्कुटपालनात आर टू बीचा वापर करण्याची गरज काय? हे जे प्रश्न आहेत तर या प्रत्येक प्रश्नाचं आज उत्तर घेऊयात आणि गावरान कुकुट पालन आणि आर टू बी यांचं आपापसात रिलेशन काय हे तुम्हाला समजावून सांगतो. तर मी आता व्हिडिओची सुरुवात करून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देईल, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की Risingstar parbhaniने एक मोहीम हाती घेतली की ज्या अंतर्गत आपण चांद्यापासून बांध्यापर्यंत जो कोणी बेरोजगार तरुण आहे, तरुणी आहे, दिव्यांग आहे, विकलांग आहे, वयस्कर मंडळीचा सदस्य आहे, तर या सर्वांना आम्ही काय करत आहोत की ऑनलाईन ट्रेनिंग देत आहोत. आणि या ऑनलाईन ट्रेनिंगमुळं त्यांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत एवढी जबरदस्त मदत व्हायली की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग त्यांच्यासमोर मोकळा व्हायला आहे. मग खरंच आपल्यालाही गावरान कुकुटपालन करायचं असेल आणि या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आजच आपण देखील Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन करू शकता. आता ही ट्रेनिंग आम्ही कशा पद्धतीने देतो, तर दर रविवारी संध्याकाळी सात वाजता मी स्वतः ट्रेनिंग देतो आणि त्याच्यामध्ये पहिले लेक्चर होते, मग वेदर बुलेटिन आणि सरते शेवटी प्रश्न उत्तरं आणि इतर दिवशी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सर तुमच्या प्रश्नांचे उत्तर देतात. आमचा उद्देश काय की आपल्यापाशी असणाऱ्या कोंबड्यांचा खाद्य खर्च ऐंशी टक्के कमी व्हावा, तुम्हाला एक आदर्श शेड निर्माण करण्यात आम्ही मदत करावी की ज्या शेडमुळं आपल्याला बारा महिने बदलत्या वातावरणाचा त्रास कोंबड्यांना पिल्लांना होणार नाही, शत्रू प्राणी शत्रू पक्ष्यांचा त्रास होणार नाही. त्याचबरोबर आपली गावरान कोंबडी पिल्ले यांच्यावरती आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, आणि त्याचबरोबर एवढं करून सुद्धा त्यांच्या आजाराला तर तात्काळ आपण कोणती उपाययोजना करायची, कोणतं औषध द्यायचं याबद्दल माहिती, हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन व तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन सगळं मार्गदर्शन आम्ही करणार. सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडे, गावरान पिल्ले यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा आम्ही मदत करणार. म्हणजे एक लक्षात आलं का तुमच्या उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण सहकार्य आम्ही करणार. मग अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं मग वाटते की कुठंतरी चला Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण देखील सामील व्हावं. मग Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हावं, तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला कॉल करायचा आहे लखन सरांना, ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. कॉल केला की लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं केलं की त्या ठिकाणी लखन सर जे आहेत ते आपणास फोनपे, गुगल पे नंबर पाठवतील, जो नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero. बस याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. एवढं केलं की मित्रांनो आपलं रजिस्ट्रेशन होईल आणि या रजिस्ट्रेशनमुळं काय होईल मित्रांनो की उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपल्याला मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल पूर्ण. जर खरंच करायचं असेल गावरान कुकुटपालन आणि या व्यवसायातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. त्यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, आता गावरान कुकुटपालन आर टू बीचं रिलेशन काय हे समजावून सांगतो.
आर टू बी एक असं वॅक्सिन आहे की जे वॅक्सिन ऋतू बदलत असताना वापर करावा. म्हणजे आपण समजा पावसाळ्यातून हिवाळ्यात चाललो, हिवाळ्यातून उन्हाळ्यात आलो, उन्हाळ्यातून पावसाळ्यात आलो, तर अशा ऋतू बदलामध्ये जर आपण आर टू बीचा वापर केला तर एक गोष्ट शंभर टक्के लक्षात ठेवा की आर टू बीचा वापर कोंबडीवर, कोंबड्यावर, पिल्लांवरती रोग होण्या अगोदर जर केला तर यामुळे त्यांच्या बॉडीजमध्ये अशा पद्धतीचं एक बॉडी स्ट्रक्चर म्हणजे एक सुरक्षा कवच तयार होते की ज्याच्यामुळे सहजासहजी कोणताही विषाणू, कोणताही जीवाणू या असणाऱ्या सुरक्षा कवचाला भेदू शकत नाही. आणि म्हणून मित्रांनो आपल्याला आर टू बीचं इंजेक्शन दिल्यानंतर गावरान कोंबडी, गावरान पिल्ले यांच्यावरती येणारे आजार याचं प्रमाण कमी होताना दिसते. गावरान कोंबडीवर येणारे जे काही प्रमुख आजार आहेत ज्याच्यामध्ये मानमोडी आहे, त्याच्यानंतर देवी रोग आहे, कोरायजा आहे, त्यानंतर डायरिया आहे, त्यानंतर जे काही इतर आजार आहेत, तर या आजाराच्या विषाणूंना आणि जीवाणूंना रोखण्याचं काम, त्यांची शक्ती कमी करण्याचं काम या ठिकाणी आर टू बी करते. म्हणून आर टू बी हे गाडीवर बसलेल्या व्यक्तीसाठी हेल्मेट जे काम करते तसं आर टू बी ह्या आपल्या कोंबडीच्या शरीरामध्ये हेल्मेट म्हणून काम करते व सहजासहजी शरीराला रोगास बळी पडू देत नाही. आणि असा अनुभव आला आहे की आर टू बीचा वापर केल्यामुळं पन्नास ते सत्तर टक्के आजार आपण येण्या अगोदरच रोखू शकतो. म्हणून मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, खरंच गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी ही मजबूतीनं सशक्तपणे टिकली पाहिजे, जगली पाहिजे, वाचली पाहिजे. तिला जगवायचं असेल, तिला टिकवायचं असेल तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला तिचं इंटरनल बॉडी स्ट्रक्चर मजबूत करावं लागेल. इंटरनल बॉडी स्ट्रक्चर मजबूत करायचं असेल तर एक सुरक्षा कवच म्हणून आपल्याला आर टू बी स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर शंभर टक्के करावाच लागणार आहे. मग प्रश्न पडतो की आर टू बीचा वापर कधी करावा? आर टू बीचा वापर हा नेहमी नेहमी करण्याची आवश्यकता नाही, तर आर टू बीचा वापर ऋतू बदलत असताना आपण एक ते पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान, त्यानंतर पंधरा जानेवारीपासून एकतीस जानेवारीच्या दरम्यान आणि एक जूनपासून पंधरा जूनच्या दरम्यान या तीन वेळेस आपण आर टू बीचा वापर केला तर मला वाटते तुम्हाला मागं फिरून पाहण्याची गरज नाही. आपण पन्नास ते सत्तर टक्के कोंबडीवर येणाऱ्या आजारांना रोखू शकतो. मग आर टू बी देण्याची पद्धत काय? सरासरी आर टू बी हे इंजेक्शनमार्फत दिलं जाते. आर टू बी देण्याची सोपी पद्धत म्हणजे आपल्या कोंबडीला त्या ठिकाणी पकडायचं, पकडल्यानंतर पंखामध्ये जिथं मांसल भाग आहे तिथं आर टू बीचं इंजेक्शन द्यायचं अथवा मांडीमध्ये सुद्धा आपण चरबीला आवडून त्या चरबीमध्ये देऊ शकतो. आर टू बी देण्याचं प्रमाण, आता पद्धत बघितली, प्रमाण बघा. आर टू बी देण्याचं प्रमाण चार महिन्याच्या वरचा कोणताही पक्षी, कोंबडी किंवा कोंबडा असेल तर झिरो पॉईंट पाच एम एल आपण इंजेक्शनचं प्रमाण घेऊ शकतात. एक ते चार महिन्याचा त्या ठिकाणी पक्षी असेल म्हणजे एकतीस दिवसापासून एकशे वीस दिवस तर आपण झिरो पॉईंट दोन एम एल प्रमाण घ्यावं.
जर आपल्याकडे पक्ष्यांची संख्या जास्त असेल आणि आपला प्रश्न असेल की आम्ही इंजेक्शन थ्रू देऊ शकत नाहीत, पाण्यातून द्यावं का, तर पाण्यातून देण्याचं प्रमाण लक्षात घ्या. शंभर पक्ष्यांचा आर टू बी आणला असेल तर दोन लिटर पाणी घ्यावं, त्याच्यामध्ये आपण पन्नास एम एल थंड दूध टाकावं, अर्धा किलो बर्फ टाकावा आणि त्याच्यामध्ये हे वॅक्सिन मिसळून तीन तास ठेवावं. एकदा फोडलेले वॅक्सिन परत परत वापरू नये. दोनशे पक्ष्यांचा डोस यापेक्षा दुप्पट, दोनशे पक्ष्याचा डोस चार लिटर पाणी, एक किलो बर्फ, शंभर एम एल थंड दूध मिक्स करायचं, त्याच्यामध्ये आर टू बीचं टॅबलेट आणि डायल्यूट टाकून मिक्स करून देऊन टाकायचं. या पद्धतीनं पाचशे पक्ष्यांसाठी दहा लिटर पाणी, अडीच किलो बर्फ, अडीचशे एम एल थंड दूध आणि जर आपण बघितलं तर हजार पक्ष्यांसाठी वीस लिटर पाणी द्यायचं आहे मित्रांनो. आणि त्याचबरोबर आपल्याला जे वीस लिटर पाणी आहे तर या वीस लिटर पाण्यामध्ये काय करायचं आहे मित्रांनो, या ठिकाणी जो बर्फ आहे तो पाच किलो द्यायचा आहे आणि पाचशे एम एल थंड दूध, म्हणजे याप्रमाणे प्रमाण करायचं. सकाळी सात ते दहाच्या दरम्यान देऊन टाकायचं. त्यानंतर ते जे पाणी काढून टाकायचं आणि त्यानंतर अर्ध्या तासानं प्लेन वॉटर आपण देऊ शकतात. जर या पद्धतीनं आपण एक ते पंधरा ऑक्टोबर, पंधरा ते एकतीस जानेवारी आणि एक ते पंधरा जूनच्या दरम्यान जर R two B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन चार महिन्याच्या वरच्या पक्ष्यांना झिरो पॉईंट पाच एम एल, एक ते चार महिन्याच्या पक्ष्यांना झिरो पॉईंट दोन एम एल दिलं तर त्यांची जी इंटरनल बॉडी स्ट्रक्चर म्हणजे आंतरिक रचना आहे ती एवढी मजबूत होते की ज्यामुळे आपली कोंबडी, आपला कोंबडा सहजासहजी आजाराला बळी पडतच नाही. म्हणून गावरान कुक्कुटपालनातून जर खरंच कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आपली जी कोंबडी तिची आंतरिक रचना मजबूत असायला हवी. आपल्या कोंबडीची आंतरिक रचना मजबूत करण्यासाठी आपण सर्वांनी एक ते पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान जरूर आर टू बी स्ट्रेटन इंट्रामासचा इंजेक्शन इंजेक्शनचा वापर करावा. लक्षात घ्या, एक ते पंधरा ऑक्टोबर, पंधरा जानेवारी ते एकतीस जानेवारी आणि एक ते पंधरा जून या पद्धतीने आर टू बी स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर केला तर आपण कुक्कुटपालनातील पन्नास ते सत्तर टक्के आजार येण्या अगोदर रोखू शकतो. मेडिसिनची किंमत फार स्वस्त आहे मित्रांनो. मला या ठिकाणी एवढीच कळकळीची विनंती आहे की आपण वेळ निघून गेल्यानंतर त्या ठिकाणी जो आहे तो विहीर खोदण्याचा विचार करतो, तर लक्षात घ्या, तहान लागणार आहे असं गृहीत धरलं तर विहीर खोदून ठेवा. त्या पद्धतीनं समोर रोग येऊ शकतात हे गृहीत धरून आपल्या कोंबड्यांना शंभर टक्के आर टू बी स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर वर्षातून तीनदा या ठिकाणी करावा, ही आपणास कळकळीची विनंती. ही असणारी अनमोल आणि महत्त्वाची माहिती याच पद्धतीनं बारीक सारीक पद्धतीनं आम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देतो. ही अशा पद्धतीची माहिती ज्यावेळेस आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो त्यामुळे आमच्यासोबत जोडलेला गावरान कुक्कुटपालक बांधव आरामशीर पद्धतीनं आमच्यासोबत जोडला जाऊन आमचं मार्गदर्शन प्राप्त करून आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. खरंच आपल्याला ही गावरान कुकुटपालन करायचं असेल आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपण देखील Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकता.
Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपण कॉल करा लखन सरांना, ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांनी कॉल उचलल्यावर त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला काय करतील, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं केलं की लखन सर आपणास माझा PhonePe Google Pay number ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला असं मार्गदर्शन मिळेल की ज्याच्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कधीही कोणीही वंचित करू शकणार नाही. मग करायचं असेल गावरान कुकुटपालन, कमवायचा असेल व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला सामील व्हा. संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर मित्रांनो, याबरोबर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांत छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर आपण काय करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ, ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. गावरान कुक्कुटपालनाबद्दल आपल्या मनात काहीही समस्या असली तर लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला प्रामाणिक सोल्युशन देण्याचा प्रयत्न केला जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आणि आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.